सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या मालिकेतील कुपन क्रमांक एक्कावन्नचं अचूक उत्तर आज आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी या स्पर्धेमध्ये कुपन कसे कापायचे व कसे चिकटवायचे, प्रवेशिका कशी पूर्ण करायची याचा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे, तो तुम्ही नक्की बघा. कुपन क्रमांक एक्कावन्न, लेखकाने या मालिकेचे शीर्षक गीत संगीतबद्ध केले. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. कुपन क्रमांक एकावन्न, लेखकाने या मालिकेचे शीर्षक गीत संगीतबद्ध केले आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कच्ची धूप. पर्याय क्रमांक तीन, कच्ची धूप समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी, विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. उत्तर नोंदवल्यानंतर डॉट डॉट केलेला पोर्शन कापून त्याच्या पाठीमागे पेन्सिलने त्याचा नंबर लिहून आपण आपल्या प्रवेशिकेमध्ये कुपन चिकटवू शकता. तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, कारण या स्पर्धेची संपूर्ण माहिती, मार्गदर्शनपर व्हिडिओ, रोजच्या प्रश्नांची उत्तरे आपल्या वाहिनीवर उपलब्ध आहेत. धन्यवाद.